5 रुपये दे, मम्मी 10 रुपये दे, कशा आईस्क्रीम खाऊ, कुरकुरे खाऊ. मी बघून बघून घेतले नाही. बायको सांगले पोरग्यांचे खायचे प्यायचे लाड, पैशाचे लाड नाही. बायको माझी 13 वर्षापूर्वी 2.5 लाख रुपये खर्च केले लग्नासाठी. केव्हा आता तेव्हा होत होतं ना 2.5 लाखात तेव्हा लगीन होय. आता ना हो, आता 5-5 नाही 10-10 लाख लागतो, होय की नाही? तेव्हा बायकोक सांगले, म्हटलं पोरग्यांचे खायचे प्यायचे लाड, पैशाचे लाड नाही. पोरगो इलो परत 5-10 मिनिटांनी, मम्मी 5 रुपये दे, 10 रुपये दे. बायकोन माझा ऐकलं नव्हता. पोरगे सांगले, पप्पांनी सांगितले खायचे प्यायचे लाड, पैशाचे लाड ना. असं सांगल्याबरोबर त्या पोरग्याला राग इलो. आमच्या बाजूक दुकान, त्या दुकानावर धावत गेलो, म्हणता काका एक आईस्क्रीम द्या. आता त्या दुकानवाल्यांका माहित हे समीर कदम बुवांचं झील आहे. त्यांनी एक आईस्क्रीम दिले, 2 मिनिटात उडवल्या. म्हणता अजून एक द्या, तो पण 2 मिनिटात उडवल्या. असे 4 आईस्क्रीम खाल्या आणि घरात येऊक वाटेक लागलो. घरात येऊक वाटेक लागल्याबरोबर तो दुकानदार म्हणता, ए समीर कदम बुवांच्या मुला, 4 आईस्क्रीम खाल्ले, पैसे कोण देणार? शेवटी माझं झील माझ्यापेक्षा कोसलेलो. त्यांनी सांगितलं, काका पप्पांनी सांगितलंय खायचे प्यायचे लाड, पैशाचे लाड नाही.